हसन मुश्रीफ यांच्या विरोधात लढणारे समरजीत घाटगे भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा झाल्या. त्यांच्या प्रवेशाचा मुहूर्तही ठरल्याच्या तारखा आल्या. पण ह्या चर्चा राहिल्या एका बाजूला आणि भाजपमध्ये दुसराच भिडू शोधून काढला, ते म्हणजे इचलकरंजी शहरातील माजी जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे. विठ्ठल चोपडे हे राष्ट्रवादीचे नेते असून भाजपच्या वाटेवर आहेत. एकीकडे घाटगे यांना घेऊन हसन मुश्रीफांना शह द्यायचा आणि दुसरीकडे चोपडे यांच्या रूपाने बंदोबस्त करायचा, अशी चर्चा हसन मुश्रीफांना कोल्हापूरच्या राजकारण रंगताना पाहायला मिळतेय. नेमकं काय शिजतंय कोल्हापूरच्या राजकारणात, भाजप हसन मुश्रीफांना कसं कोंडीत पकडतंय, याचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर काय परिणाम होणार आहे हेच सांगते. सुरुवातीला घाटगेंची बाजू समजून घेऊया. समरजीत घाटगे हे सुरुवातीला भाजपमध्ये होते, अर्थातच महायुतीमध्ये, ज्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मंत्री हसन मुश्रीफ देखील आहेत. पण विधानसभा निवडणुकीच्या वेळी घाटगे यांनी sharad pawar राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि मुश्रीफांच्या विरोधात कागल विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. यात घाटगेंचा पराभव झाला. पण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर समरजीत घाटगे यांना भाजपमध्ये परतण्याचे वेध लागले. गेल्या काही महिन्यांपासून ते पुन्हा भाजपच्या वाटेवर असल्याचं सांगितलं जात होतं. त्यांच्या भाजप प्रवेशाचा मुहूर्त चंद्रकांत पाटील घडवून आणणार असल्याच्या चर्चा आहेत. घाटगे यांचे सहकारात मोठे नाव आहे. शाहू कारखाना, शाहू दूध, शिक्षण संस्था, बँकिंग क्षेत्रात देखील योगदान आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात राहून सहकारी संस्था सांभाळणं आव्हानात्मक ठरतं. सरकार पूरक भूमिका घेणंच अधिक हिताचं असतं, असा अनुभव त्यांना मागील काही दिवसात आल्याचं सांगितलं जात आहे. इकडे मुश्रीफ देखील कोल्हापूरच्या राजकारणात मोठा दबदबा आहे. जिल्हा बँकेचे ते अध्यक्ष आहेत, पण ते सतेज पाटील यांच्या आशीर्वादाने, जे काँग्रेसचे स्टार नेते आहेत. अशा काळात घाटगेंना पक्षात घेऊन जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्या आणि मुश्रीफांचे वजन कमी करायचे, असा भाजपचा डाव असल्याचं सांगण्यात येत आहे. दुसरीकडे इचलकरंजी शहरातील राष्ट्रवादीचा अंतर्गत वाद हा मिटण्याचं नाव नाही. जिल्हाध्यक्षपद सुहास जांभळे यांना देण्यात आल्यानंतर माजी जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे नाराज झाले. कारण ज्यावेळी राज्यात राष्ट्रवादीत दोन गट निर्माण झाल्यानंतर विठ्ठल चोपडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. चोपडे यांनी त्यावेळी जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहिलं, तर जांभळे गट हे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत पाहायला मिळालं. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाल्यानंतर जांभळे गटाने मार्च महिन्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. तर विधानसभा निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्याने जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी राष्ट्रवादी विरोधात बंडखोरी केली. महायुतीसोबत बंडखोरी केल्याने त्यांना जिल्हाध्यक्ष पदावरून काढून टाकण्यात आलं. त्यामुळे चोपडेंनी भाजपमध्ये जाण्याची तयारी सुरू केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या आणि आपल्या कार्यकर्त्यांना बळ मिळण्यासाठी भाजपसोबत बोलणी सुरू केली. त्यामुळे हसन मुश्रीफ यांना हा धक्का समजला जातो. पक्षप्रवेशासंदर्भात भाजपासोबत बोलणी केलं असल्याचं देखील विठ्ठल चोपडे यांच्या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येतं.
लवकरच या संदर्भात सविस्तर चर्चा करून भाजपात प्रवेश करण्याची तयारी सुरू केली जाणार असल्याची माहिती आहे. एकीकडे घाटगे आणि दुसरीकडे चोपडे हे दोन्ही नेते भाजपमध्ये गेल्यास हसन मुश्रीफांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत घाम फुटणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, घाटगे आणि चोपडे पक्षात घेऊन भाजप मुश्रीफांना जाणीवपूर्वक कोंडीत पकडताय का? हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.